सर, दुसरा प्रश्न.
प्रश्न आहे की तुमच्या NCP मध्ये अशा सध्या बातम्या खूप जोरात बाहेर येत आहेत की तुमच्या NCP मध्ये अनेक खासदार असं म्हणत आहेत की आपण भाजप बरोबर जावं, तर असं काही आहे का? तुमचं व्यक्तिगत मत काय आहे की तुम्ही भाजप बरोबर?
हे कसं व्यक्तिगत व्यक्तिगत म्हणून काय द्यायचं? एकाही खासदाराचं असं मत नाही. हा दावा हिशोब तुम्ही कुठनं लावला हे मला माहिती नाही. आणि राज्याच्या पक्षाचा प्रमुख, त्याला तुम्ही विचारताय की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का, आणि त्याच्यावर माझं व्यक्तिगत मत ते विचारतात. काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे.
सर,
नाही साहेब, या चर्चा आहे.
दिल्ली जसं विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, आता आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील.
सर, आपके नेता ही कह रहे हैं, कोट मार के कह रहे हैं सुनील तटकरे का नाम लेके.
आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील. आतापर्यंत तुम्ही नेत्यांना जपले, पण आता कार्यकर्त्यांना जपण्याची संधी असणार आहे. त्यावेळेस महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं राजकारण कसं असणार आहे?
नाही, असं आहे की मी माझ्या वाचनात आलं की 4-5 महिन्यात निवडणुका लागायची शक्यता आहे. आमचं असेसमेंट होतं 3 एक महिन्यात लागतील निवडणुका लागतील, तर कुठल्याही राजकीय पक्षाला आपल्या तयारीला लागावं लागतं आणि ती प्रक्रिया आम्ही सगळ्यांनी सुरू केली.
पक्षांतर्गत काही बदल होतील अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यात आलं होतं.
ते
कधीपर्यंत ती मीटिंग होईल आणि कशा पद्धतीने बदल होतील?
एक साधारणतः आणखीन 10 एक दिवसांनी होईल, 10 ते 12. आमचे अध्यक्ष सध्या बाहेर आहेत कुठेतरी हेल्थच्या प्रोग्रामच्यासाठी. ते आले की यासंबंधी प्राधान्य दिलं जाईल.
और हिंदी में सवाल है.